अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे धनगर समाज बांधवांच्या वतीने 16 फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी या रास्ता रोकोचे आयोजन करण्यात आले होते. राज्यघटनेमध्ये 36 नंबरच्या यादीमध्ये आरक्षण असून गेली 15 वर्षे राज्य सरकार फसवणूक करत असल्यामुळे घाटनांदूर येथील सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता खंडोबा मंदिर येथून रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आले. राज्य सरकारने 20 फेब्रुवारीच्या एक दिवसीय अधिवेशनात धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
टीची अंमलबजावणीसाठी 17 तारखेला लाखोच्या संख्येने मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये जाण्यात येणार आहे. तरी सरकारनं STची अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा मेंढ्या, शेळ्या, धनगराची अशी असणारी फरशी कुऱ्हाड, घोंगडं ह्या सरकारने आहे का नाही तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, नाही तर नुसत्या मेंढ्याच्या लेंड्या ह्या मुंबईमध्ये होतील, ह्याची आहे का नाही सरकारनं दक्षता घ्यावी. सकल धनगर समाजाच्या वतीनं ST आरक्षणासंदर्भात आज रस्ता रोको करण्यात आला घाटनांदूर.
75 वर्ष या सरकारनं आपली फसवणूक केली आहे. त्यानं जर आपल्याला आता आरक्षण नाही दिलं तर आपल्याला मुंबईला गेल्याशिवाय भागणार नाही, पर्याय नाही. मुंबईमध्ये जाम चक्का जाम केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. येळकोट येळकोट.
सकल धनगर समाजाच्या वतीनं भव्य असा रस्ता रोको करण्यात आलेला आहे. ह्या रस्ता रोको संदर्भ ह्या झोपलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी धनगर समाजाच्या वतीने ते रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. धनगर सरकार गेले 75 वर्षापासून धनगर समाजाची फसवणूक होई राज्य सरकार करत आहे. धनगर समाज केंद्रामध्ये ऑलरेडी STमध्ये असताना हे राज्य सरकार ह्याची फक्त अंमलबजावणी करत नाही आणि धनगर समाजाची ही फसवणूक चालू आहे. येत्या काळामध्ये धनगर समाज एवढ्या न थांबता येत्या 22 तारखेला धनगर समाज मुंबईच्या दिशेने लाखोच्या संख्येने जाणार आहे आणि मुंबई जाम करणार आहे आणि शासनाला हा आमचा ह्या इशारा आहे.